अपलोड करणार आहे. DJ कंट्या इन the mix, ताई तू पूर्ण दिवस पूर्ण दिसत नाही. ॲक्च्युली पूर्ण लाईव्हमध्ये मी दिसू शकत नाही, कारण की मी बसलेली आहे चेअरवर, म्हणून जे माझं चेहरा तुम्हाला दिसायला पाहिजे तेवढं दिसत आहे. ओके, चेहरा माझा दिसत आहे ना? बस बोला आता माझ्याशी, माझे, कारण की पूर्ण मी दिसू नाही शकणार. नाही बाळा, ऑफ दाखवत आहे माझं लाईव्ह. चालू झालं की प्लीज मला लाईक आणि कमेंट करशील? हो, नक्कीच करेन. तुम्हाला लाईक आणि कमेंट करेल मी, हो नक्कीच. नाही झालं अजून? हो, काही प्रॉब्लेम आहेत यूट्यूब जे तुम्ही केला असेल, यूट्यूबचे काही रूल्स आहेत, त्याच्या अगेन्स्टमध्ये आपण जातो म्हणून होतं. अलकाताई, होईल, लवकरच चालू चालू होईल. देवाच्या कृपेने तुमचा लाईव्ह लवकर चालू हो. BSF army camp truck driver live Srinagar, Srinagar. Okay, army, आज आर्मीचे कॅम्प ट्रक ड्रायव्हर आज आपल्या लाईव्हमध्ये आलेले आहेत मित्रांनो, आणि खूप छान वाटलं दादा तुमच्याशी बोलून. नमस्कार, खूप छान वाटलं. पूर्ण दिसत नाही तू, तर मी एवढीच दिसणार आहे, याच्यापेक्षा मी जास्त दिसू शकत नाही लाईव्हमध्ये. एवढाच चेहऱ्याचा भाग दिसू शकेल. अजून बोला, कसे आहात सगळेजण? सुजित दादा, <laughs> काय माहिती कोणाला हसू येत आहे, पण चला, माझ्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर स्माईल आली, ते पण खूप छान आहे. एक तर राहा ना उभी, एकदा तरी राहा ना उभी. मी उभी राहिली तर दिसणार नाही. कॅमेरा सेट केलेला आहे मी, रिंग लाईटला कॅमेरा सेट केलेला आहे. मी उभी राहिली तर दिसणार नाही. मला पूर्ण बघायचं असेल तर माझे व्हिडिओ जाऊन बघा, त्याच्यात मी तुम्हाला पूर्ण दिसून जाईल. आज जे ब्लॉग मी अपलोड केलेले आहेत त्याच्यात मी पूर्ण आहे मित्रांनो. मला पूर्ण बघायचं असेल तर तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. <laughs> काय राव, राहना उभी एकदा. नाही, मी उभी राहिली तर दुसरे डिस्टर्ब होतील आणि मी उभी नाही राहू शकत. तुझं ब्लॉग किती वाजता येतात आणि मला सपोर्ट कर की माझा तर 1 मिनिटाचा शॉर्ट व्हिडिओ 2 मिनिटाचा टाकते. हां, माझे ब्लॉग दुपारी 11, 11:30 पर्यंत मी टाकून देते ब्लॉग बरं का. आणि माझे जे शॉर्ट व्हिडिओ आहेत ते 2 वाजेपर्यंत जातात, 2 मिनिटाचाच टाकते. ओके. तुम्ही डेली रुटीनचं ब्लॉग करतात का जेवणाचे? हो, माझे डेली रुटीनचे ब्लॉग आहेत मित्रांनो, चॅनलला तुम्ही जाऊन बघा. आणि माझा इंस्टाग्राम ID पण आहे मित्रांनो, तिथं पण मी रील पोस्ट करत असते, दसपुते रुपाली 60, तर तिथं जाऊन पण सपोर्ट करा मित्रांनो मला.
यूट्यूबच्या खाली मी लिंक दिलेली आहे इंस्टाग्रामची, दसपती रुपाली 60 मित्रांनो, तिथे पण जाऊन मला फॉलो करा, सपोर्ट करा. तुम्ही कुठून आहात? सुजित दादा, मी पुण्यावरून बोलत आहे. एकदा तर राहा ना उभी, नंतर नाही सांगणार. नाही, आज पहिला दिवस आहे म्हणून माहिती नाही, पण नक्कीच बघेल व्हिडिओ. हो, नक्की बघा. आणि काही चुकी झाली असेल मित्रांनो माझ्या ब्लॉगमध्ये, तुम्ही माझे डेली ब्लॉग बघत जा. रेसिपीचे ब्लॉग असतात, डेली रुटीन, आम्ही फिरतो त्याचे ब्लॉग आहेत, पिक्चर बघून आलेलो होतो त्याचे ब्लॉग आहेत, जे माझ्या लाईफमध्ये डेली रुटीन असतं. तर family members, thank you, thank you. तर डेली रुटीनचे ब्लॉग असतात मित्रांनो माझे, तर तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि मनीष दादा, कमेंट करायला विसरू नका की माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटले ते पण कमेंट करा. आणि एक वेळा चॅनलला व्हिजिट द्या, खूप छान छान ब्लॉग असतात माझे. आणि सिंपल आहे मित्रांनो, नट्टा थट्टा काही नसतं, जशी आहे तशीच माझ्या ब्लॉगमध्ये मी येत असते. तुला मी काय सांगितलं? अरे यार मनीष, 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 ठीक आहे. राहा ना उभी एकदा तरी प्लीज. मी उभी नाही राहू शकत, मी उभी राहिली तर दिसणार नाही सगळ्यांना. अरे यार, तुमची काहीही डिमांड असते, मी उभी नाही राहू शकत मित्रांनो. कॅमेरा सेट केलेला आहे, मी इथं एक चेअरवर बसलेली आहे. स्वयंपाक करताना पूर्णच दिसते की मग, पण त्याच्यामध्ये वेगळीच वाटते ग बेटा, तू आता खूप छान दिसते. आता काय सांगणार आहे, ते स्वयंपाक करत असते ना म्हणून. आणि कसं आहे माहिती का, त्या घरात थोडंसं फोकस लाईटचा कमी येतो, त्याच्यामुळे. नाही ऐकू येत, नाही ऐकू त्याचं, नका ऐकू त्याचं. हो, मला असू दे एकदा तरी प्लीज.